2007च्या शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने 76 वर्षीय अरुण गवळीला जामीन मंजूर केला. अरुण गवळी हे एकेकाळी मुंबईच्या गुन्हेगारी विश्वातलं मोठं नाव होतं. थेट दाऊद इब्राहिम, छोटा राजन, अमर नाईक या गुन्हेगारी टोळ्यांना गवळी भिडला. मुंबईच्या गुन्हेगारी विश्वातलं मोठं नाव असलेला गँगस्टर अरुण गवळी बुधवारी दगडी चाळीतल्या त्याच्या घरी परतला. नागपूरच्या सेंट्रल जेलमध्ये 18 वर्ष राहिल्यानंतर गवळी बाहेर आला. गवळीची तुरुंगातून बाहेर येण्याची ही पहिली वेळ नाही. आधी तो पॅरोलवर अधनमधनं बाहेर यायचा. 2007 सालच्या शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने 76 वर्षीय अरुण गवळीला जामीन मंजूर केला. अरुण गवळी हे एकेकाळी मुंबईच्या गुन्हेगारी विश्वातलं मोठं नाव. थेट दाऊद, छोटा राजन, अमर नाईक या गुन्हेगारी टोळ्यांना गवळी भिडला होता. अरुण गवळी, छोटा राजन, दाऊद इब्राहिम यांना आजही अंडरवर्ल्ड डॉन म्हटलं जातं. गुन्हेगारी विश्वात त्यांचा एक दबदबा राहिला आहे. आज पूर्वीसारखं मुंबई अंडरवर्ल्ड सक्रिय नाही. गुन्हेगारी टोळ्यांची ताकद सुद्धा संपुष्टात आली आहे. मात्र भायखळा दक्षिण मुंबईच्या भागात आजही अरुण गवळीच्या नावाचा दरारा कायम आहे. अरुण गवळीच्या तुरुंगातून बाहेर येण्याच्या वेळोवेळी राजकीय जाणकार लक्ष वेधत आहेत. पुढच्या काही महिन्यात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत. त्याआधी अरुण गवळी बाहेर आला आहे. अरुण गवळी भायखळ्यातल्या 3.5 लाख मतदारावर प्रभाव टाकणार का, अशी चर्चा आहे. भायखळा हा अरुण गवळीचा बालेकिल्ला मानला जातो. गवळी तुरुंगात असताना त्याची मुलगी गीता गवळीने सातत्याने या भागातून महानगरपालिकेची निवडणूक जिंकली आहे. अरुण गवळी स्वतः अपक्ष आमदार राहिला आहे. 2004 साली चिंचपोकळी विधानसभा मतदारसंघातून त्यांनी अपक्ष निवडणूक जिंकली होती. त्याआधी लोकसभा निवडणुकीत त्यांनी तब्बल 92,000 मतं मिळवली होती. कमलाकर जामसंडेकर खून खटल्यात तुरुंगात गेल्यानंतर अरुण गवळीचा तसा राजकारणाशी थेट संबंध राहिला नाही, पण त्याची मुलगी त्या भागातून सतत निवडणूक जिंकत आहे. गवळीच्या अखिल भारतीय सेनेने महापालिकेत नेहमी शिवसेनेला साथ दिली आहे. पण आता शिवसेनेत दोन गट पडले आहेत. त्यामुळे यंदाच्या महापालिका निवडणुकात गवळीची साथ कोणाला मिळते याची उत्सुकता आहे. कारण अरुण गवळी आता या भागात सक्रिय नसला तरी त्याचा प्रभाव काही प्रमाणात आहे. यंदाची निवडणूक उद्धव ठाकरे गट आणि भाजप दोघांसाठी प्रतिष्ठेची आहे. ठाकरे बंधूंचं या निवडणुकीत सर्वस्व पणाला लागलं आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीमध्ये दक्षिण मुंबईत अरुण गवळी महायुतीला साथ देणार की महाविकास आघाडीला, यावर अनेक राजकीय गणित अवलंबून आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? प्रतिक्रिया जरूर कळवा आणि आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी Gurukrupa Marathi चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.